तो हरिपाठ करतो, पण संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर असे संतांविषयी आपल्याला कधी माहिती नसते. तर अशी माहिती व्हावी याकरता आपण देहूचे भंडारा डोंगरावर जे गाईडचं काम करतात त्यांना आपण महाराज नाही म्हणणार, परंतु ते एक लेक्चरर म्हणून अतिशय प्रभावी त्यांचं वक्तृत्व आहे. आपण आता पाहणारच आहोत. त्यांनी अनेक शाळांमधून असे उपक्रम राबवले आणि विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद पण मिळाला आहे. तर आपण सर्वांनी समजून घ्यावं संत काय आहे, अशी तुम्हाला नम्र विनंती करतो. धन्यवाद.
I am telling you about our Sant Tukarama. His full name is Tukaram Bolloba More. He had two brothers. One was Kanuba, second was Saudi. He had two wives. One was Rukmini, second was Jijabai. Babaji Chaitanya was teacher of Sant Tukarama. His mother's name is Kankai. This is a native place, Sant Tukarama, and his home, 1 kilometer away from this point. There are important spots in Dehu and temple. One, Vitthal Rukmai Murti. Who is Vitthal? God Vitthal is incarnation of Lord Mahavishnu. Second, Shila Mandir. Third, Gatha in books of Abhangas written by Tukarama is also there. Tukarama spread divine message to common people. In Tukarama's Gatha, sonnet same philosophy of Aristotle and Plato. Gatha is a secret books of Abhangas, devotional poem, sir, composed by Saint Tukarama. Tukarama birthplace only 100 meters away from this point. Tukarama lived the period from 1608 to 1649. If you like to visit the March Palki ceremony of Sant Tukaram Maharaj from Dehu to Pandharpur was started by his son Narayan Maharaj in the year 1685. This is the Indrayani River. The Gatha drop on water, Indrayani River, 100 meters away, called as Anandoho. After 14 days, Sant Tukarama's Gatha was found floating in the Indrayani River. This mandir is known as Gatha Mandir. Gatha Mandir has been newly built by Tukarama's devotees. His Abhangas are displayed on marble stone. That is a residential complex from Tukarama's devotees. See there, Bhandara Hill, 7 kilometers away from this point. Saint Tukarama has done meditation on Bhandara Hill. Bhamchandra Hill, 9 kilometers away from this point. Goradeshwar Hill, 7 kilometers away from this point. Saint Tukarama used to call Vitthal, Vitthal daily because of the rigor will the meet him. God Vitthal, God Vitthal, met him at Bhamchandra. Tukarama told us to live happily. Tukarama went to Vaikuntha, immortal as per divine order. God bless you. Thank you.
नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. Maharashtra प्रदेश भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते आणि राज्याचे माजी राज्यमंत्री संजय उर्फ बाळा भेगडे यांचा वाढदिवस नुकताच धार्मिक व सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या श्री क्षेत्र देहू या ठिकाणी संजय उर्फ बाळा भेगडे यांनी विठ्ठल रखुमाई व जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे दर्शन घेऊन त्यांना अभिषेक करून त्यांची पूजा केली. या ठिकाणी देहूतील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी बाळा भेगडे यांचे जोरदार स्वागत केले. फटाक्याची बेधुंद आतषबाजी, फुलांचा वर्षाव आणि शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सर्व कार्यकर्त्यांनी महाद्वार चौक या ठिकाणी बाळा भेगडे यांचे मोठे स्वागत केले. तसेच श्री क्षेत्र एकविरा देवीच्या पायथ्याशी असलेल्या देवघर येथील माध्यमिक शाळेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कामगार मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव अमोल भेगडे यांच्या वतीने कार्यक्रम घेण्यात आला. येथील वामनराव हैबतराव देशमुख माध्यमिक विद्यालयामध्ये देवघर या ठिकाणी हा कार्यक्रम झाला. देवघरच्या या शाळेमध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराज व आजचा विद्यार्थी या विषयावर हबप विठ्ठल महाराज काळोखे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी अमोल भेगडे यांनी संजय उर्फ बाळा भेगडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रशांत ढाकोळ, किसन येवले, सीमाताई आहेर, देशमुख सर, गायकवाड सर, टिकेकर मॅडम आदी उपस्थित होते. विठ्ठल महाराज काळोखे यांनी मार्गदर्शन करताना मराठी आणि इंग्रजी माध्यमातून मार्गदर्शन करत असताना विद्यार्थ्यांना इंग्रजीतून उद्बोधित करत संत तुकाराम महाराजांच्या कार्यकर्तृत्वाची ओळख पटवून दिली. यावेळी अतिशय प्रेरणादायी असे व्याख्यान विठ्ठल महाराज काळोखे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना संत तुकाराम महाराजांच्या आयुष्यातील अनेक दाखले देऊन विद्यार्थ्यांनी आजच्या काळामध्ये कशाप्रकारे स्पर्धेच्या युगात सामोरे जावे या प्रकारचे मार्गदर्शन केले. तसेच सुप्रीम कंपनी या ठिकाणी कामगार नेते अशोक दाभाडे यांच्या वतीने सुप्रीम कंपनीत विश्वनाथराव भेगडे माथाडी जनरल कामगार युनियनच्या वतीने विद्यार्थ्यांना उर्से या ठिकाणी शालेय वस्तू आणि खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी उर्से आणि पंचक्रोशीतील विविध गावचे सरपंच, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होती. कामशेत येथील महत्त्वाच्या असणाऱ्या बाजारपेठेतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये संजय उर्फ बाळा भेगडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य असे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कामशेत शहरातील तरुण कार्यकर्त्यांनी आपल्या लाडक्या नेत्यासाठी समाजाची गरज म्हणून सर्वांनी रक्तदान केले. यावेळी ज्येष्ठ नेते माऊली शिंदे, भाजपचे सरचिटणीस अभिमन्यू शिंदे, माजी उपसभापती गणेश गायकवाड, शहराध्यक्ष वसंत काळे, शहराध्यक्ष प्रवीण शिंदे आदी उपस्थित होते. आदींच्या उपस्थितीमध्ये यावेळी संजय उर्फ बाळा भेगडे यांच्या हस्ते केक कापून त्यांना ज्येष्ठ नेते माऊली शिंदे यांनी केक भरवला आणि सर्व कार्यकर्त्यांनी बाळा भेगडे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करून त्यांना वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे गेली 8 वर्षापासून चिंचोली येथे राहुलदादा बालघरे यांच्या वतीने सर्व मित्रपरिवाराकडून बाळा भेगडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने क्रिकेटची मॅच आयोजित करण्यात येत आहे. या क्रिकेट मॅचचे यंदा 8वे वर्ष असून येथे पुणे जिल्ह्यातील विविध गावगावचे संघ राज्यमंत्री चषक नावाच्या क्रिकेट स्पर्धेसाठी एकत्र आले आणि त्यांनी क्रिकेट स्पर्धेची शोभा वाढवली. या सर्वांना राहुलदादा बालघरे यांच्या वतीने संजय उर्फ बाळा भेगडे यांच्या वतीने सन्मानित करण्यात आले आणि त्यांना भरघोस बक्षीसही देण्यात आली. तसेच आंबी येथील केअरिंग हँड या आश्रमामध्ये विद्यार्थ्यांना अन्नधान्य आणि शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गुलाबकाका म्हाळसकर, माजी उपसभापती शांताराम कदम आदी मान्यवर उपस्थित होते. विविध स्तरामधून संजय उर्फ बाळा भेगडे यांना वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व कार्यकर्त्यांनी शुभेच्छा दिल्या. तळेगाव येथे त्यांच्या निवासस्थानी सकाळपासूनच आपल्या लाडक्या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांची रांग लागल्याचे पाहायला मिळत होते. सर्वांनी बाळा भेगडेंवर एकच शुभेच्छांचा वर्षाव केला. विविध क्षेत्रातील मान्यवर, कला, क्रीडा, सामाजिक, राजकीय अशा सर्व क्षेत्रातील मंडळींनी बाळा भेगडे यांचे वाढदिवसाच्या निमित्ताने कौतुक केले आणि त्यांचे सत्कार करून त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या. संजय उर्फ बाळा भेगडे यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि विविध प्रकारच्या राजकीय अपडेट्स पाहण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.